काय माहिती.
उभा लावून ठेवतो डायरेक्ट उभा, आता आडवा नाही करत आज. हे टेबल तिकडे घ्यावं लागेल.
टेबल घेऊन आलो. खाली खाली सगळ्या खाली.
त्वरिता एंटरप्राइजेसचे जे काही भाग्यवान विजेते आज आपण या ठिकाणी निवडणार आहोत. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने हा भव्यदिव्य असा हा लकी ड्रॉ स्पर्धा आणि या लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आजच्या सातव्या हप्त्याची आपण या ठिकाणी सोडत करत आहोत.
थोडं पलीकडे घ्या.
सर्व भाग्यवान विजेत्यांना विनंती आहे, लागलीच या ठिकाणी आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वांना विनंती, आपण कार्यक्रमास्थळी उपस्थित राहू, ही सर्वांना नम्रतेची विनंती. या ठिकाणी आजच्या सातव्या हप्त्यामध्ये जे काही भाग्यवान अकरा भाग्य विजेता विजेते या ठिकाणी आपण निवडणार आहोत. सर्वांना विनंती, कार्यक्रमास्थळी येऊन उपस्थित राहो.
अरे धक्का सांगा. पाच वाजले तरी लोकांचं हे नाही.
नमो तस्सं गजमुखम. जे काही त्वरिता एंटरप्राइजेसचे सभासद आहेत, जे काही लाईव्ह टेलिक्लास पाहत आहेत, त्यांना विनंती आहे, आपण कडक बेधडक या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला कार्यक्रमाचा पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट पाहण्यासाठी या ठिकाणी आपण कडक बेधडक या नावाने चॅनल चालू केलं आहे. सर्वांना विनंती, आपण कडक बेधडक चॅनलला लाईव्ह सबस्क्राईब करा. आज बी आज बी लोक येत नाही वाटतं, लोक येत नाही वाटतं आज बी.
किती आलो लोक?
सात
दिसायला लागला का लोकांना?
काय माहित, बघा ना विचारून.
आपणच बघून.
काय माहित, बघा ना विचारून. कोणाचं नाव होतं मा काय नाव होतं?
काढून ठेवला.
हा, लाईव्ह लोक आले नाही राव आज जास्त.
येते ना आता लिंक पाटील म्हणलं, येते ना लाईव्ह.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
किती जण झाले?
प्रजासत्ताक दिनानिमित्त होत असलेला हा त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने भव्य दिव्य असा हा लकी ड्रॉ स्पर्धा आणि याच लकी ड्रॉ स्पर्धेच्या माध्यमातून आजच्या या सातव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी आपण करत आहोत. सर्वांना विनंती आहे, लागलीच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आजच्या सातव्या हप्त्यामध्ये अकरा भाग्यवान विजेते या ठिकाणी निवडले जाणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या.
लोकाला कटाळा आले का बाबा इकडे?
तुम्ही लय दिवस हो ना, अडीच महिने.
या, लो- पाहिजे ना जरासं. हे लाईव्ह नसतं तर इथं लय गर्दी झाली.
Hello hello, check check.
यावं का?
तुम्हाला आडो दिसायला खूप दिसायला? आडो करू का?
जाऊ दे ना.
आडो केला उलट वेगळं दिसतंय अजून. आडो करून पहा बरं तुम्ही.
मी आडो करू का?
हा.
बोला ना. पुढं
नाही नाही, आडो नाही, आडो मलाच करावं लागेल.
अरे मी तलवाडीला आणले काय म्हणजे काय काय झालंय का? अरे झालंय काय पण सांग ना, मी बायाला सांगतो, बायाला
नाही नाही वरती खुर्चीवर बसा ना द्यावा.
हा, झालं ना आडू?
हम्म. मी काय घेतो, मा इकडं काम आहे. <laughs>
तुम्ही सगळं सगळं दाखविलं तुम्ही.
हम्म.
बसा पटेल बसा.
नाही नाही, तुम्ही चूक केली.
त्यांनी फोटोला ओपन केला असेल, त्यांनी लिंक केला काय? अरे वमजी, त्याला खाली टाकायचं आपल्याला अजून.
फायनल चालू आहे, चॅम्पियन ट्रॉफी चालू आहे. हा, आकाश वाघमारे लाईव्ह कोणी पाहणार नाही.
हा, सध्या आज खरं मॅच बी चालू आहे ना. हा, या हो, गरड बसा, या इकडे. चला चला, जे लोक काही लोक मॅच बघतात.
चला या ठिकाणी
टाक. वर उतरा असं. हा हा, टाक.
ओमकार कांबळे इकडे या.
हा चला, हलवा खालीवर करा, चला. या या या, खालीवर करा, चला. जयशंकरराव करा खालीवर.
आपण
अरे का-
या ठिकाणी आजच्या या सातव्या हप्त्याच्या सोडतसाठी आपण जे काही टोकन तयार केले आहेत ते टोकन या ठिकाणी खाली आतरलेले आहेत आणि भाग्यवान विजेत्याकडूनच आणि या ठिकाणी जे काही लाभार्थी आहेत, जे एंटरप्राइजेसचे जे सभासद आहेत त्यांच्या हातून आपण या ठिकाणी टोकन खालीवर करत आहोत.
करा खालीवर जरा चांगले.
कोणाला काही शंका वगैरे काय असेल तर या ठिकाणी आपण येऊ शकता, बघू शकता.
लागलीच त्वरिता एंटरप्राइजेसच्या वतीने सातव्या हप्त्याची सोडत या ठिकाणी आपण करणार आहेत.
ते काय काय टाका. हा बारा.
समोर पाहू शकता या ठिकाणी पूर्ण टोकन खाली आले होते, त्या ठिकाणी आपण पुन्हा खालीवर करून या टीपी मध्ये भरले जातील आणि त्यानंतर पुन्हा ज्या व्यक्तींना या ठिकाणी बोलवले जाईल त्यांच्याकडून हे टोकन हलवल्यानंतर प्रत्येक टोकनसाठी आपण ठिकाणी त्यांच्या माध्यमातून हे टोकन काढणार आहोत. मागील भाग्यवान विजेतेचे जे काही विजेते होते वाघमारे यांच्या देखील या ठिकाणी आगमन आहे. गोपाल काळे यांच्या देखील या ठिकाणी आगमन आहे. सर्वांचं कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
हा, यांचं पेमेंट जमा करून घ्या. पावती कोणाचं? गोपाल काळे. घ्या बसून घ्या.
चला
या ना इकडे बसा ना खुर्च्यावर आता. मा या इकडे या ना. देवा या करा पूजा चला.
बत्तीस.
या ना गरड या ना पुढं.
काय नावाने कार्ड आहे आपलं?
या ठिकाणी प्रथम आपण त्वरिता मातेच्या प्रतिमेचं पूजन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करणार आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण जे काही प्रमुख अतिथी म्हणून आहेत राम मंदिर संस्थानचे मठाधिपती
दगड कुठे ठेवला मयूर? दगड कुठे ठेवलं? अरे ते दगड इकडे आणा ना.
हरिभक्ती परायण कृष्ण महाराज यांचं या ठिकाणी आगमन आहे.
दगड आणा, हे दगड नारळ पुढं. हा
त्यांचं दोन्ही समितीच्या वतीने शब्द सुवर्णाने हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी प्रथम त्वरित देवीचं पूजन करण्यात येते. बालू महाराजजी गोसावी यांचं या ठिकाणी आगमन आहे.
या बसून
या बसा ना वर, बसा ना खुर्च्यावर.
समोरच.
या पुढच्या बसा काही इकडे या काही.
हॅलो हा
काळे मामा वर बसा.
गाणं
बसा ना पुढच्या बसा.
चालू आहे अजून, चालू आहे. आता क्रॉस चालू झालाय.
या बसा.
हा बसा ना, या ना इकडे वरती बसा ना.
ए, ये नाही बसा. खाली तर बसा.
अरे इथं बसा ना.
काशीनाथराव या ना, काशीनाथराव.
हॅलो हा हा द्या ना
लागलीच्या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
द्या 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 बा. नाही नाही आता एक दहा पंधरा मिनिटात उरकतो.
हो दिसते का रे? दिसते का?
नाही आता चालू व्हायला लागला.
चल
हॅलो बाकी तुमच्याकड दोन तीन हप्ते जास्त
तीस तीसच आहे इथं.
सहाशे सहाशे ना आजचा आजचा चारशे नऊ एक हजार टाका.
हॅन्ड.
हा.
चला करा सुरुवात.
या इथं या. अरे बसा ना इकडं खुर्चीवर या ना. अरे तुम्ही या ना. अरे बसा ना इकडं.
हम्म.
बस सकाळी वर या.
हॅलो, या ठिकाणी त्वरित एंटरप्राइज आपल्या ड्रॉतील आजचा सातवा हप्ता आहे.
सात आहे ना.
सातव्या हप्त्यामध्ये ज्यांना कोणाला बोलवलं त्यांनी यायचंय, टोकन खालीवर करायचे आणि त्यातून एक टोकन काढायचे. या वाघमारे या खालीवर करा. हे आहेत आपल्या मागच्या ड्रॉतील भाग्यवान विजेते, सहाव्या हप्त्यातील भाग्यवान विजेते.
सहाव्या सहाव्या हप्त्यात
करा खालीवर करा, फक्त खालीवर करायचे, हात घालून करा खालीवर. सहाव्या हप्त्यातील भाग्यवान विजेते अजय राजेंद्र वाघमारे हे सध्या टोकन खालीवर करीत आहेत. आणि आता आजचा सातवा हप्ता आहे. सातव्या हप्त्यातील भाग्यवान विजेता निवडण्यासाठी मी शेकटेचे अंकुश गरड यांना विनंती आहे, समोर यायचं आणि यातून एक टोकन काढायचे. या
त्यांचं नाव सांगा त्यांचं आधी.
तुम्ही आता बाहेरून आले ना राव. हो देवा.
नाही नाही नाही, संशय नाही कोणाचं काही नाही.
नियम साऱ्याला सारखे.
नाव सांगा,
हा
नाव सांगा.
अंकुश गरड शेट्टी, अंकुश गरड शेट्टी.
मोठ्याने सांगा. बर, आधी
हा आणि सौ
समोर टीप आहे तुमच्या, त्याच्यातून खालीवर करायचं आणि एक टोकन काढायचे, फक्त एक. या ठिकाणी भाग्यवान निवडला गेलेला आहे अकराशे पंच्याऐंशी नंबर, अकराशे पंच्याऐंशी नंबर, अकराशे पंच्याऐंशी नंबरला चार्जिंग गाडी लागलेली आहे, अकराशे पंच्याऐंशी नंबर.
हम्म.
यानंतरचा एक नंग एलसीडी या ठिकाणचा भाग्यवान विजेता निवडला जाणार आहे.
लिहून घेतलं का? लिहून घेतलं का?
नंबर लिहून घ्या, अकराशे पंच्याऐंशी.
अकराशे पंच्याऐंशी.
या ठिकाणी एलसीडी टीव्ही देवा या तुम्ही या. या ठिकाणी एक नंग काढायचा एलसीडी टीव्ही साठी.
गॉगल का
सातव्या हप्त्यासाठी जे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत राम मंदिर संस्थानचे मठाधिपती बालू महाराजजी गोसावी यांचं या ठिकाणी आगमन आहे. आणि आजच्या सातव्या हप्त्यामध्ये जे काही एलसीडीचं जे टोकन काढणार आहे ते त्यांच्या हस्ते काढत आहे.
ड्रॉ चालू. बर बर बर.
या ठिकाणी एलसीडी टीव्हीचा भाग्यवान विजेता निवडला गेलेला आहे आठशे सदोतीस नंबर, आठशे सदोतीस नंबर, आठशे सदोतीस नंबरला एलसीडी टीव्ही लागलेली आठशे सदोतीस नंबर. या ठिकाणी आपल्याला सातव्या हप्त्यातील आता तिसरा भाग्यवान विजेता निवडायचा आहे. त्याला लागणार आहे शिलाई मशीन. शिलाई मशीनचा भाग्यवान विजेता निवडण्यासाठी दुसरे शेकटेचे पाहुणे आलेले आहेत. या
नाव सांगा.
मोठ्याने सांगा नाव, गाव.
हा, ही समोर टीप आहे तुमच्या, टोकन खालीवर करा आणि त्याच्यातून एक पॉईंट काढा, फक्त एक. हा, फक्त एक पॉईंट त्या भाग्यविजेत्याला मिळणार आहे शिलाई मशीन, फक्त एक पॉईंट. या ठिकाणी सॉरी या ठिकाणी भाग्यवान विजेता अकरा नंबर, अकरा नंबरच्या भाग्यवान विजेत्याला लागलेली शिलाई मशीन अकरा नंबर. या ठिकाणी अकरा नंबरच्या भाग्यवान विजेत्याला शिलाई मशीन लागलेली अकरा नंबर. आता यानंतर आपल्या सातव्या हप्त्यातील आता चौथं बक्षीस आहे सात नंग शेगड्या,
गॅस शेगडी.
गॅस शेगडी सात नंग दोन बर्नरची गॅस शेगडी. त्याच्यातून एक एक मेंबरला बोलवतो, त्यांनी यायचं आणि एक एक पॉईंट करायचे. काळे या सात नंग दोन बर्नरची शेगडी.
पडन ते पडन पडन ते. नाव सांगा.
हॅलो, काशीनाथ साहेबराव काळे.
नाही, आता एकच पाहिजे.
चष्मा काढा ना त्यो.
वाकल काढा ना, तुटायचा पुन्हा बांधताना. मग आता ते दोन बार टाकवायचा.
काळा समोर टीप आहे तुमच्या, त्याच्यातून फक्त एक पॉईंट काढायचा. हा, एक पॉईंट, फक्त एक पॉईंट. चारशे एक नंबर, चारशे एक नंबरच्या भाग्यविजेत्याला दोन बर्नरची गॅस शेगडी लागली, चारशे एक नंबर. या ठिकाणी जयसिंगराव या, अरे चला या.
तुमचा थोडीच फोटो निघाले आहे ना, पण आता
हा, ही समोर टीप आहे, त्याच्यातून फक्त एक पॉईंट काढायचा, फक्त एक. त्या भाग्यविजेत्याला निघणार आहे दोन बर्नरची गॅस शेगडी. या ठिकाणी एकवीसशे नंबर, एकवीसशे नंबर, एकवीसशे नंबरला लागलेली गॅस शेगडी. हा भाग्यविजेता आहे बोचरे आर्या किराणा आपल्या जनरल स्टोअर, हा नंबर मी दिलेला आहे.
चांगलं काम केलं.
यानंतर
हा
या तुम्ही या, अरे या, नाही सर आमचे मेंबर काका या तुम्ही या,
गळ्याला की गळ्याला दुसऱ्याच्या कोण
अरे या तो कार्दी ये. हा, हा तू दोन काढा, दोन कॉईन. हा दोन कॉईन काढा, काढा आणखीन एक. चोवीसशे चौदा नंबर, चोवीसशे चौदा आणि ब्याऐंशी नंबर, चोवीसशे चौदा आणि फक्त ब्याऐंशी नंबर यांना लागलेला एक गॅस शेगडी दोन बर्नरची. काका या.
किती झाले?
तीन राहिले आणखी तीन
तीन राहिले.
गॅस शेगडीचे तीन राहिले.
हा ना,
हा तर तुम्ही एक एक काढा, तीन काढा पण एक एक काढा. हा एक एक द्या माझ्या हातात, तीन काढा आणि एक एक द्या. हा दोन आल्या, हे दोन आहेत, फक्त एक काढा, काढा काढा काढा, एक काढा फक्त. हा झाले तीन. त्र्याऐंशी नंबर, त्र्याऐंशी नंबर, बावीसशे ब्याण्णव,
आहे का?
अकराशे सोळा
नाही.
घेतलेले हो. या ठिकाणी त्र्याऐंशी, बावीसशे ब्याण्णव आणि अकराशे सोळा नंबर या ठिकाणी आपले ड्रॉतील चौथं बक्षीस हे संपन्न झालेले. आता शेवटचं आणि अंतिम बक्षीस राजाराणी कपाट. ये गौरव, ये फक्त एक कॉईन काढायची. या ठिकाणी आता शेवटचं आणि अंतिम बक्षीस राजाराणी कपाट.
नाव सांग.
गौरव गांधी.
हा समोर
समोर टीप आहे, काढ एक कॉईन. या ठिकाणी राजाराणी कपाटचा भाग्यविजेता निघलेला आहे नऊशे ब्याऐंशी, नऊशे ब्याऐंशी नंबर, नऊशे ब्याऐंशी. या ठिकाणी आपला त्वरिता एंटरप्राइजेसचा सातवा हप्ता या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि यातील भाग्यविजेते निवडले गेलेले. अशा या ठिकाणी आपला ड्रॉ संपतोय.
तुमचं आहे का?
कुणाला काही शंका असेल, कुशंका असेल त्याने समोर यायचंय, भेटायचंय आणि सांगायचंय. या काळे या, ड्रॉ कसा वाटला सांगा. या करड या, अरे सांगा.
ऐक, तुम्ही सांगा ना फक्त ड्रॉ कसा दिसतो. तुम्ही आता लाईव्ह इकडे यांच्यावर लाईव्ह बोलायचं.
बोला ना, चांगलं झालं म्हणून.
अरे बोला बोला, नुसतं असं सहज बोलले आणि बोलायचं.
एंटरप्राइज याचे अं, एकदम योग्य आहे. याच्यात काही शंका घेण्याची काही कारण नाही.
शंका सेटलमेंट
हा, काही नाही, सेटलमेंट नाही, काही नाही, काही नाही. ओके.
देवाकडे काळे बसा, चहा घ्यायचा, चहा यायला.
सगळ्याच टीमला धन्यवाद. फार पारदर्शकता आहे ह्याच्यात. प्रत्येकाचं म्हणजे डोळे बांधून करणं हे करणं, त्याच्यामुळं ह्यांचं फार कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
शंका कुशंका काही?
अगदी सु- श- म्हणजे शंकेला काही वावच नाही, कारण यांचं गुडविल चांगलं आहे. यांचं सगळं पाहूनच अं, सगळेजण प्रभावित झालेले आहेत. यांनी मागचं यांचं योगदान चांगलं आहे. यांनी देवीपाशी काढलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांची पुण्याई आहे. देवीच्या स्मरणाने सगळ्याच्या यांनी यांची फार मोठं व्यवस्थित आहे. पुढचं असं त्यांचं उज्ज्वल कार्य असं वाढत राहो हीच माझी सगळ्यांना विनंती.
पावती दिली तुला?
आणि इथं शंकेचं काहीच कारण नाही, व्यवस्थित आहे. गुडविल आहे यांचं सगळ्यांचं, याच्यात त्यांचं प्रत्येकाचं योगदान आहे. हे प्रत्येक तन मन आणि धनाने सगळे एकत्र येते आणि चांगलं करते. यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद देवा. आणखीन कोणाला काही मनोगत व्यक्त करायचंय का? बोला काळे, बोला.
हे गोपालला दे.
बोला.
बोला, तुमचं काय वाटतं, तुमच्या मनाला काय वाटतं बोला. बोला बोला, योग्य बोला. एकदम चांगले त्यांना सुद्धा.
धन्यवाद. या ठिकाणी आपला त्वरित एंटरप्राइजचा सातवा हप्ता हप्ता हा संपन्न झालेला आहे.
ओके.
गाणे लाव. चहा चहावाला जा बरं, आनंद त्याला काय
बाबूल फोन लावा, बाबू. हो, हे करा.
नाही, देवा बसा, चहा घ्यायला नाही, यायला लागला चहा.